सर्वांना आणि आत्मा नमस्ते माझ्या हृदयात विराजमान असलेल्या माझ्या आदरणीय गुरु मंजुश्री मॅम यांना. आणि मी रेकीला जॉईन दोन हजार चोवीसमध्ये झाले आणि मंजुश्री मी पहिला खूप निगेटिव्ह होते, मी कोणात मिक्स होत नव्हते, मी एकटीच राहत होते, मी कोणात कोणालाच म्हणजे जास्त बोलत पण नव्हते मी. पण आता माझ्यात मी रेकीत आल्यापासून माझ्यात इतका बदल झाला की माझ्यात इतकी एनर्जेटिक वाढले, मी इतकी पॉझिटिव्ह झाले की माझा उत्साहच राहत नाही. माझ्या ग्रुपच्या बारा ग्रुप बारा ग्रँडमास्टरांना विचारा की मी किती उत्साहित झालेले आहे आणि माझ्यात खूप खूप बदल झालेला आहे. माझी माझे खूप पूर्ण कुटुंब आरोग्यदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि सगळ्या सगळ्याच दृष्टीने खूप संपन्न झालेलं आहे. आणि माझ्यातीच रा असलेल्या ऊर्जेला मॅडमनी रेखीद्वारे माझा स्विच ऑन केलेला आहे आणि मी नव्याने ऊर्जित झालेले आहे. आणि खूप आणि माझ्या आत्म्याला म्हणजे ग्रँडमास्टर झाल्यानंतर आपण कसं आत्म्याचा विकास करतो, मानसी मॅमनी सांगितलं, ताईंनी सांगितलं, पण मलाही समजलं की आपल्या आत्म्याला कोणतं खाद्य आहे तर ऊर्जेचं खाद्य हे मला समजलं आणि मी खूप स्वतःला भाग्यवान समजते. आणि आपण सर्वांनी स्वतःला शाबासकी द्या की सगळेच दगडाची मूर्ती बनत नाही आहे आणि सगळ्याच कागदावरती भगवद्गीता लिहिली जात नाही आहे. ज्या दगडाला मूर्तिकारांनी मान्यता दिली आहे त्याचीच मूर्ती बनते आणि ज्या कागदाला प्रेसवाल्यांनी, प्रिंटिंग प्रेसवाल्यांनी निवडलेलं आहे त्याच्यावरतीच भगवद्गीता होते. तसंच आपण सगळे आत्मे हे ईश्वरांनी आपल्याला निवडलेलं आहे आणि त्याच्यातच आहे. मी खूप खूप स्वतःला भाग्यवान समजते. मला जास्त अनुभव माझे खूप आहेत, पण मी आता एवढं काही तर व्यक्त करू शकत नाही. फक्त त्यातला एकच मी अनुभव सांगते, दहा बारा दिवसापूर्वीचाच आहे. मी बँकेत मला जवळजवळ चार पाच वेळा फेऱ्या मारायला सांगितलेल्या, म्हणजे फेऱ्या घातल्या मी, माझ्या पैशाचं काम होत नव्हतं आणि सारखे रोज घेऊन या म्हणून सांगायचे. मी माझ्या मिस्टरांना घेऊन जायची, रिक्षा करायची आणि घेऊन जायचे आणि तिथं गेले की माझे कामच होत नव्हतं. मग मगाशी छायाताईंनी कसं सांगितलं ना की तसंच केलं मी पण, त्यांच्याकडे बघून फक्त मी सिम्बॉल टाकले आणि <laughs> रेकी दिली. नंतर म्हटले ताई बसा, तुम्ही दुपारी या आणि तुमचं पासबुक आणि चेकबुक सगळंच घेऊन जावा. म्हणजे एवढी कमाल होते. आपण रेकीत आल्यापासून मला खूप म्हणजे खूप मी कामं अशी आणि करते. आणि माझा मुलगा पण चिडला की मी फक्त सिम्बॉल टाकते आणि तो शांत होतो. <laughs> मला आता आयडिया आली की काही झालं तरी मी परवा कोल्हापूर ते इथेपर्यंत आले. मी आजपर्यंत फक्त कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर गेली नाही आहे, पण मी आज इथंपर्यंत एकटी आलेले आहे. आणि मला घरातून पण ग्रीन सिग्नल मिळाला की जा तू म्हणून. आणि माझ्या सगळं मुलगीनं मला सगळं म्हणजे तिकीट वगैरे सगळं पूर्ण बुकिंग करून दिलं. आणि मी म्हणजे त्या दिवशी ट्रेनमध्ये पण कोण नव्हतं. मी विचार करत होते की मी एकटीच आहे, कोणीही इथं जेंट्स येऊ नये. मी फक्त सिम्बॉल टाकले आणि सगळं <laughs> मला बेळगावचा चौदा जणींचा ग्रुप मला भेटला एन्जॉय करायला. <laughs> ह्याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही आहे. <laughs> फक्त आपल्यातच लपलेल्या ऊर्जेला मॅमनी बाहेर काढलं आणि मॅम आपले माध्यम झालेले आहेत. आणि खूप खूप धन्यवाद मॅडमकडून मी खूप काही मला जेवढं व्यक्त होता होत होत होतं तेवढं मी केलेलं आहे. न बोलणारी कधीही कुठेही आलेली नाही आहे, पण मी आज पहिल्यांदा एवढं डेअरिंग केलेलं आहे. आणि हे सगळं फक्त माझ्या मॅमची कमाल आहे आणि माझ्या गुरुची कमाल आहे. <laughs>
खूप खूप धन्यवाद स्मिताताई.